नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर सकाळी रानामध्ये आलो आहे मित्रांनो. तर पाऊस चालू आहे, जरा बारीक बारीक पाऊस, असं झडगवानी पाऊस चालू आहे मित्रांनो. तर सध्या फवारणी करायची होती, पण जरा पावसामुळं आज रद्द केले बघा. तर बैलासाठी थोडं वैरणासाठी आलो आहे आम्ही दोघं. तर थोडं बैलासाठी वैरण काढून मग गावाकडे जातो आहे मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर आमचं गवत काढायचं झालं आहे मित्रांनो, थोडं गवत घेतलं आहे बघा. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आपल्याला चिमणीची बारीक पिल्लू बघा मित्रांनो, चिमणीचं बारीक पिल्लू. हा, काय तापमान भरपूर आहे मित्रांनो, कमी उडू लागले जरा. चला, काय झालं पिल्लू? हे काय बारीक आहे जरा. चल चल चल, गेली उडून गेली तिकडे मित्रांनो. छोटी होती जरा. कालचं राहिलं होतं मित्रांनो आपल्याला फवारणी करायची, एक खुटान राहिलं होतं आपलं हे. तर आता वातावरण चक्कर झाले बा, नाही का? तर मारून घेऊ मला, 10-12 टाक्या पडणार आहेत फक्त. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर थोडं राहिलं मित्रांनो आमचं फवारा टाकायचं आता. तर त्या साईडनं युवराचं चालू आहे बघा, एक फवारा चालू केले. लई दुखतंय मित्रांनो इथं. तर ही लाल टाकी मी घेतलं होतं, तर औषध याच्यामध्येच काला केलं मित्रांनो होता या बरणीमध्ये. तर हे काल आपलं ह्या साईडनं थोडं राहिलं होतं, तर हे टाकून टाकणं चालू आहे आपलं. आणि वातावरण झालं आहे फ्रेश आता. तर फवाऱ्याचं संपलं आहे मित्रांनो, फक्त थोडं 3 तास राहिले त्या साईडनं युवराज सिंग. तर इतकं डोकं दुखू लागलं मित्रांनो भयान. आज गरमाट बी होती जरा त्याच्यामध्ये. आणि <clears throat> बघा अशी झाली क्वालिटी मित्रांनो सारखी आता. तर आता गावाकडे निघणार आहे. तर ही बघा क्वालिटी मित्रांनो, आता ही नवनीत बॅग आहे आपली ह्या रानामधली. तर याच्यावरही बोंड झालेत बघा, चांगले बोंड झाले याच्यामध्ये. आणि त्या साईडनं थोडं खाली पाय फसू लागलेत पा, खाली पाट्या दोन पाट्यामध्येच ओढ्याच्या साईडनं. तर वातावरण फ्रेश झाले आज.
आमचं फायनल झालं आहे बघा आज. त्या साईडनं आमचं भावाची फवारणी चालू आहे. ते पेट्रोल फवारणी चालू आहे त्याचं. आपण चार्जिंगनीच मारली बघा ह्यावेळेस. तर पुढच्या वेळेस बघू आपण. आपलं फवाऱ्यात झालं आहे मित्रांनो. तर इकडं हातपाय धुवू लागलो बघा. तर रिटर्न बी जायचं आहे मित्रांनो अजून रानामध्ये एकदा. आम्ही दोघं झालो आहे. आमच्या घरच्या माणसाला घ्यायला जायचं आहे अजून. तर रिटर्न आलो आहे मित्रांनो मी रानामध्ये अजून. तर त्या साईडनं जरा वानेर दिसतात आपल्याला. आपल्याला खाली त्या साईडनं जायचं आहे गंज, पण आता वानेराकडं जातोय आधी, मग जाऊ खाली आपण. त्या साईडनं बघा मित्रांनो, रस्त्यामध्येच बसले वानेर आहे का. तिकडं जातोय मी आता. हे का ऊसाच्या कडेला गेलं आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, त्या साईडनं आहे का कसं पळते. शाळेला हात नाही वाटतं त्याला. <laughs> गेले त्या साईडनं. तर आपण बी खाली जाऊ मित्रांनो. त्या साईडनं गेले ते मित्रांनो. तर मी तिकडं निघतोय आता आणि तिथून निघून जातोय गावाकडं आता. तर ब्लॉग कंटिन्यू करा. ह्या रानामध्ये मित्रांनो जरा गवत भरपूर झालं होतं बघा. हे गवत झालं ते असं काठ येते या गवताला, तर ते उपटायला बी जरा जड जाते मित्रांनो. तर हे थोडं ह्या साईडनं झालं आहे बघा ते. हे पाट्या दोन पाट्यामध्येच, खाली काही नाही, पण याला उपटून काढतोय आता. तर गावाकडे निघतोय मित्रांनो आपण. इथंच आपलं ब्लॉग एंड करू इथंच, कारण की लॉंग व्हिडिओला आपल्याला इतकं सपोर्टच भेटत नाही. काय 100, 200, 250, 300 इतकेच व्ह्यूज भेटतात मित्रांनो. जरा लॉंग व्हिडिओलाच जरा सपोर्ट करा मित्रांनो. शॉर्ट व्हिडिओला तर भरपूर आपले मिलियनपर्यंत गेले शॉर्ट व्हिडिओ, पण जरा लॉंग व्हिडिओला सपोर्ट केलं तर आपलं चॅनल लगेच मोनोटाईज होऊन जाईल मित्रांनो. तर इथून पुढं सपोर्ट होते मित्रांनो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो.